आपण पाहत आहात न्यूज लोकजागृती चॅनल. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
ह्या समाजामध्ये प्रत्येकाने आपली आपली जबाबदारी ओळखली पाहिजे. ज्या प्रकारे इथं तुमचा आमदार म्हणून राजू भैया त्याची जबाबदारी ओळखून तुमच्या विकासाच्या कामाला दिवस रात्र मेहनत घेत असतो, कष्ट घेत असतो, काम करत असतो, तशा पद्धतीनं प्रत्येकाने आपली काय जबाबदारी आहे, आपण जबाबदार नागरिक आहात, ह्याचं ताळमेळ आपण सगळ्यांनी मनामध्ये ठेवला पाहिजे. आज पण इथं आल्यानंतर ठीक आहे, प्रत्येकाला म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. आता काही मला इथं निवेदन आली, आम्ही पण त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. मागं पण वेळोवेळी आम्हीच पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये असताना पहिलं आरक्षण दिलं, मराठा समाजाला पण दिलं, मुस्लिम समाजाला पण दिलं, परंतु दुर्दैवाने ते हायकोर्टात टिकलं नाही. दुसऱ्या वेळेस देवेंद्र फडणवीसांचं सरकार आलं, त्यांनी आरक्षण दिलं मराठा समाजाला, हायकोर्टात टिकलं, सुप्रीममध्ये त्या ठिकाणी टिकलं नाही. त्याच्यानंतर पुन्हा आता एकनाथराव शिंदे यांच्या सरकारमध्ये आरक्षण दिलं गेलं. त्याच्या संदर्भामध्ये त्या मुलांना मुलींना आत्ताच मला कोणीतरी पत्रकार सांगत होते ते मुलाखतीच्या वेळेस की दादा काही काहींना मेडिकलला ॲडमिशन, काही काहींना वेगवेगळ्या पद्धतीनं नोकऱ्या वगैरे मिळालेल्या आहेत, कारण बावन्न टक्के आरक्षण इतर घटकाला आहे, दहा टक्के ई डब्ल्यू एसला आहे, इकॉनॉमी विकर से इको ई डब्ल्यू एसलाच ई डब्ल्यू एसला आहे आणि दहा टक्के मराठा समाजाला दिलेलं आहे. आता त्याच्यातनं मागणी अशी आहे की आम्हाला असं आरक्षण नको, आम्हाला ओबीसीमध्ये आरक्षण पाहिजे. त्याच्याकरता मधल्या काळामध्ये इकडं निजामशाही होती, ती हैदराबादला पाठवून तिथलं रेकॉर्ड बारा पंधरा लोक तिथं बसवलेली आहेत. ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी चाललेल्या आहेत. मित्रांनो, आम्ही देखील मराठ्याच्या पोटेच जन्माला आलेलो आहे. आम्हाला पण कळतं ना की समाजातल्या सर्व घटकाला न्याय मिळाला पाहिजे, भेदभाव करून चालत नाही, दुर्लक्ष करून चालत नाही. परंतु माझ्या बांधवांनी पण, माझ्या विशेषतः तरुणांनी पण थोडंसं समजूतीनं घ्या ना. त्याच्यामध्ये प्रत्येकाने आपापल्या परीनं प्रयत्न केला. मागचाही इतिहास काढून बघा, कुणी त्या त्यावेळेस काय काय केलं, त्या त्या परिस्थिती बघून लोक आपली स्टेटमेंट त्या ठिकाणी बदलत असतात. मी तर आज पण बसमतकरांना जाहीरपणे सांगतो की मराठा समाजाला आरक्षण त्या ठिकाणी मिळालं पाहिजे, ही आमची आग्रही मागणी आहेच. विधिमंडळाने एकमताने ठराव केला, एकमताने ठराव केला, दोनदा केला.
राजू तू पण होता ठराव करताना, कुणी एका ओळीमध्ये ठराव झाला, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, विरोध कुणाचाच नाहीये. ह्याही गोष्टीचा आपण निश्चितपणे विचार केला पाहिजे. मित्रांनो, आम्ही अनेक घटकाला आज मी बघितलं, नेतृत्व जनसामान्याचे राजू भैया नवघरे, रितेश सतीश बागल. मला रितेश इथं बसलाय, मला तो सांगत होता की दादा कशा पद्धतीनं पुस्तक दिलं. जरी एखादी अडचण आली त्याच्या संदर्भामध्ये काही अडचण त्याच्या, तो दिव्यांग आहे ना, किती टक्के, पन्नास टक्के दिव्यांग आहे, तरी त्यांनी हार मानली नाही. त्यांनी अतिशय एक तरुण नवं नेतृत्व, मराठवाड्यात हिंगोली जिल्ह्यामध्ये उभरतं नेतृत्व राजू भैया नवघरेच्या नावाने हे पुस्तक त्यांनी तयार केले. मी त्याच्याकरता माझ्या रितेश सतीश बागलचं मनापासून कौतुक करतो, मनापासून अभिनंदन करतो. शेवटी पुढच्या पिढीला पण राजू भैयांनी काय काम केलेलं आहे ह्याची ओळख काही फक्त बसमतमध्ये राहून चालणार नाही. जिल्ह्यात पोचली पाहिजे, मराठवाड्यात पोचली पाहिजे, राज्यात पोचली पाहिजे. ह्या पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. पण त्याच्याकरता तुमची सगळ्यांची साथ ही अतिशय महत्त्वाची आहे. आज ज्या उत्साहाने राजूला कसं तर तीनच दिवसापूर्वी सांगितलं की आज संध्याकाळी सभा आहे, तीन दिवस, दोन दिवस, काल तर म्हणजे एक तरी एवढ्या मोठ्या संख्येने आपण सगळा समाज जमला. खरोखरीच तुम्हाला मी धन्यवाद देतो. जर आठ दहा दिवसापूर्वी सांगितलं असतं तर किती पटांगण आपल्याला लागलं असतं कुणाला माहिती. पण नुसती गर्दी करून चालणार नाही, गर्दीचं रूपांतर मतपेटीमध्ये झालं पाहिजे, मशीनमध्ये झालं पाहिजे, त्याच्यामध्ये घड्याळाला झालं पाहिजे. ही गोष्ट मात्र आपण लक्षात ठेवा. नवीन नेतृत्वाला साथ द्या, नवीन नेतृत्वाला आशीर्वाद द्या, नवीन नेतृत्वाला भरभक्कम पाठिंबा द्या. तुम्ही टाकलेल्या विश्वासाला राजू कुठेही एवढा देखील तडा जाऊन देणार नाही, हा विश्वास आणि ही खात्री मी तुम्हाला सगळ्यांना देतो. कारण मी त्याचं काम जवळनं बघितलेलं आहे, म्हणून मी एवढा अधिकारवाणीनं तुम्हाला सगळ्यांना सांगतो. माय माऊलींनो, तुम्ही देखील हे लक्षात ठेवा. तुम्हाला पण रक्षाबंधनाच्या निमित्तानं दोन्ही हात तुम्ही माझे सगळे रक्षाबंधनाने बांधलेले आहेत आणि त्याच विश्वासाने मी तुम्हाला सांगतो, तुम्ही पण राजूची साथ ही कुठेही सोडू नका. तुमच्या भावाच्या नात्याने, तुमच्या मुलाच्या नात्याने तुम्ही त्या राजूला मदत करा, आशीर्वाद द्या. आणि पुन्हा एकदा उद्याच्याला ज्यावेळेस निवडणुका जाहीर होतील, महायुतीचे उमेदवार म्हणून आज राजूची उमेदवारी ज्यावेळेस जाहीर होईल त्यावेळेस तुम्ही सगळ्यांनी, तुम्ही स्वतः उमेदवार आहेत, तुम्ही स्वतः उमेदवार आहेत असं समजून प्रत्येकाने काम केलं पाहिजे.
आता आलाच, आता काय झालंच, आपलं गाव पॅक, सगळं काही झालं, असलं करून चालणार नाही. माझी माझ्या अल्पसंख्याक समाजाला पण विनंती आहे की मी तुम्हाला कधी अंतर पडून देणार नाही. तुम्ही आम्हाला सगळ्यांनी साथ द्या. मी महाराष्ट्रामध्ये काम करत असताना सर्व जाती धर्माला योग्य पद्धतीनं हो करायचा, ताई तुझाच विचार करायचा करायचा, मला चांगलं माहिती आहे. बरं झालं तू आठवण केली. अंगणवाडीचा तर विचार मी करणारच आहे. ह्यावेळेस तुला मोबाईल फोन दिला, दिला की नाही? दिला की नाही? एक मिनिट, दिला की नाही? हो किंवा नाही म्हण. काय एक मिनिट, काही तुझे काही रक्कम पण वाढवली, पण ती अजून वाढण्या वाढवण्याची गरज आहे. हे अर्थमंत्री म्हणून मला मान्य आहे आणि त्या पद्धतीनं मी तुला करून देईल. तू त्या ठिकाणी काळजी करू नको. आम्ही पोलीस पाटलाचे, थांब रे बाबा, पोलीस पाटलाचं मानधन वाढवलं, कोतवालांचं मानधन वाढवलं, आशा वर्करांचं मानधन वाढवलं, काही प्रमाणामध्ये त्या माझ्या अंगणवाडीच्या पण महिलांचं काही प्रमाणात वाढलं, पण त्यांची अजून जास्तीची मागणी आणि रास्त आहे, त्याबद्दल दुमत नाही. ते संगणकवाल्यांचं पण ते कॉन्ट्रॅक्टवर आहेत दोन हजार बारापासून, अशा पद्धतीनं काहीतरी तो विषय आहे. त्याही संदर्भामध्ये मी अर्थमंत्री या नात्याने लक्ष घालून त्यांना न्याय देण्याची भूमिका घेईल. तसंच त्यामध्ये मधल्या काळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे पेन्शनच्या बद्दलचा प्रश्न होता. आम्ही चौदा टक्के आमचे आणि दहा टक्के त्या कर्मचाऱ्याचे, म्हणजे सरकारी व्यक्तीचे. आता साडे अठरा टक्के केंद्राचे आणि दहा टक्के म्हणजे साडे अठरा टक्के राज्य सरकारचे आणि दहा टक्के तुमचे. त्याच्यातनं खूप चांगल्या पद्धतीनं रिटायर झाल्यानंतर पेन्शनचे पैसे मिळतील. अतिशय व्यवस्थितपणे तो निर्णय एकही मिनिटचा विलंब न लावता मागच्या कॅबिनेटमध्ये तशा पद्धतीचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. अनेक महत्त्वाचे पैनगंगा, वैनगंगा, नारपार असे खूप महत्त्वाचे निर्णय आपण राज्य सरकारमध्ये घेतलेले आहेत. आणि ह्या वेळेसचा अर्थसंकल्प अतिशय उत्तम अशा प्रकारचा अर्थसंकल्प आम्ही सादर केलेला आहे. ह्या योजना बांधवांनो, वीज माफीच्या किंवा माझी लाडकी बहीण किंवा इतर ह्या पुढं चालू ठेवण्याच्या करता पुन्हा आपल्या विचाराचं सरकार आलं पाहिजे आणि त्याकरता ते तुमच्या हातामध्ये, ती ताकद तुमच्याकडे आहे, त्या ताकदीचा तुम्ही वापर करावा हीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद दादा.
काय ते हा मगाशी एक राहिलं, आमच्या राजूने काही मला मागणी केलेली होती, बोलता बोलता त्यामध्ये राहून गेलं. एका पुलाची मागणी होती, विशेषतः माझा पूर्णा नदीवर नालेगाव पिरजाबाद जवळा बाजार पूल सत्तावीस गावांचा दळणवळणाला मदत करणारा, त्याही पुलाच्या संदर्भामध्ये मंजुरी देण्याचं काम त्या ठिकाणी केलं जाईल. आणि केळी पाझर तलाव व सिद्धेश्वर उपसा सिंचन योजना ह्याचा पण सर्वे करण्याच्या बद्दलच्या सूचना ह्या त्या ठिकाणी दिल्या जातील. ह्याबद्दलची मी तुम्हाला सगळ्यांना खात्री देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.